आशा सेविकांसंदर्भात पुढची बातमी आहे. नागपूरमधून आशा सेविकांनी अजित पवारांच्या निवासस्थानी धडक मोर्चा काढला. अजित पवारांच्या नागपूरच्या निवासस्थानी हा मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्रातील शहरी आणि ग्रामीण भागामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये सत्तर हजार आशा सेविका कार्यरत आहेत. कामाच्या आधारित मोबदला मिळावा तसेच आशा स्वयंसेविकांना आरोग्याची महत्त्वाची कामं त्या करत असून त्या आरोग्य विभागाचा कणा आहेत. शासनाने आयोजिलेल्या आरोग्याच्या योजना जनतेपर्यंत पोहोचण्यामध्ये आशा स्वयंसेविकांचा मोलाचा वाटा आहे. तरी शासन या सेविकांना न्याय देत नसल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
हळूहळू दोन महिने गुजरून गेले तरी आमचा त्याचा अंमलबजावणी शासनानं केलं नाही आणि आम्ही आम्हाला रस्त्यावर उतरवण्याची वेळ आणली, आमचा जी आर काढला नाही. त्याच्यामुळे अजून आशा आणि गटप्रवर्तकांनी आणि आमच्या आयटक संघटनेने, आमच्या कृती समितीने निर्णय घेतला की जोपर्यंत जी आर निघणार नाही तोपर्यंत तुम्हाला आशांना आता रस्त्यावर उतरल्याशिवाय हा शासन तुमचा जी आर काढणार नाही. त्याच्यामुळे आम्ही आज अजून डबल बारा तारखेपासून जानेवारी तेव्हापासून आम्ही बेमुदत संपावर आहोत.